श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आहे. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले, तर कुणाला श्री भगवान विष्णूंच्या स्वरूपात, तर कुणाला भगवती देवीच्या रूपात. महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला देखील दाखवल्या आहेत. येत्या 10 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिनानिमित्त आपण विशेष सेवा देखील करत असतो आणि या ज्या काळामध्ये आपण ज्या काही सेवा करत असतो त्या सेवा या फलदायी ठरतच असतात. तुमची जी काही इच्छा आहे, अगदी जी काही मनोकामना आहे ती तुम्ही या दिवसांमध्ये मागितली आणि सेवा जर केली ना तर तुमची इच्छा ही पूर्ण होतच असते. श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांना कधीही एकटं सोडत नाही. तर आपल्याला या काळामध्ये gurucharitraparayan देखील करायचं आहे, तसेच आणखीन देखील काही सेवा करायची आहे. प्रत्येकाला वाटते की gurucharitraparayan करावे, पण इच्छा तर असते, पण गुरुचरित्र पारायणाचे नियम बघून आपण ते पारायण करत नाही किंवा घरामध्ये लहान बाळ असतं, ऑफिससाठी बाहेर जावं लागतं, भरपूर काही अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतात आणि आपल्याला हे पारायण करता येत नाही. आपण सर्वांनाच माहीत आहे, जर आपण हे पारायण केले तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही, कारण की हा पारायण करणारा व्यक्तीच खूप भाग्यवान असतो आणि तो जी काही सेवा करतो ती फलदायी ठरते, त्याची इच्छित फलप्राप्ती देखील आपल्याला मिळत असते. तर आपल्याला gurucharitraparayan करणे शक्य नसेल तर आपल्याला गुरुचरित्रमधील एक अध्याय रोज वाचायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत म्हणजेच 10 एप्रिलपर्यंत आपल्याला हा एक अध्याय रोज वाचायचा आहे. आणि ज्यांना हा अध्याय वाचणे देखील शक्य नाही तर त्यांच्यासाठी मी एक श्लोक देखील सांगणार आहे. अगदी 5 मिनिट लागतील हा श्लोक म्हणण्यासाठी. तुम्ही हा श्लोक किंवा हा अध्याय जरी पठण केला तरी पण तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचे पूर्ण फळ हे नक्कीच मिळेल. तर कोणता अध्याय आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता भरपूर जणांना वाटेल की आपण हा एक अध्याय वाचल्यानं नक्की आपली कामे होतील का, आपल्या इच्छा पूर्ण होतील का? तर खरं तर कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामीलीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा.
कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवतात, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. मग ही जी काही सेवा आहे ती तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा न संकल्पयुक्त केली तरी पण तुम्हाला त्याचे फळ हे निश्चितच मिळणार आहे. आता आपण सर्वांना गुरुचरित्रमधील 9वा अध्याय पठण करायचा आहे. आता 9वा अध्याय जास्त मोठा देखील नाही आणि तो अध्याय तुम्ही सहज पठण करू शकता. तुम्ही अगदी रोज हा अध्याय पठण करायचा आहे. या गुरुवारपासून म्हणजेच 21 मार्चपासून तुम्ही या सेवेला जरूर सुरुवात करा आणि ही सेवा तुम्ही 10 एप्रिलपर्यंत करायचीच आहे. मग हा अध्याय कधी पठण करायचा, तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा अध्याय पठण करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला हा अध्याय पठण करायचा नाही, कारण की ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. तो काळ सोडायचा आहे आणि तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा अध्याय पठण करायचा आहे. हा अध्याय पठण करण्यासाठी काही नियम पाळायचे का, तर आपण मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. मांसाहार हा चुकूनही करायचा नाही. gurucharitraparayan करत असतो तेव्हा आपण जेवणाचे देखील नियम पाळत असतो, तर यामध्ये तुम्ही जेवणाचे काही नियम पाळले नाही तरी चालेल, फक्त मांसाहार हा आपण वर्ज्य करायचा आहे. तसेच अपशब्द देखील कुणासोबत बोलायचे नाही. तसेच तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर त्या काळामध्ये आपल्याला हा अध्याय पठण करायचा नाही आणि जर सूतक असेल तर सूतकच्या काळामध्ये देखील आपण हा अध्याय पठण करायचा नाही. मग तुम्ही हा अध्याय श्रवण केला तरी पण चालेल. ज्यांना हा अध्याय पठण करणे शक्य नाही तर त्यांनी मोबाईलवरती हा अध्याय लावून दिला आणि नुसता श्रवण केला तरी पण तुम्हाला त्याचे पुण्यफळ हे नक्कीच मिळेल. फक्त आपल्या मनामध्ये सकारात्मकता पाहिजे. मग आपण जी काही सेवा करतो ना ती सेवा ही फलदायी ठरतच असते. हा अध्याय अगदी तुम्ही ऑफिसला जात असाल, बसमध्ये प्रवास करत असाल तेव्हा जरी तुम्ही हा अध्याय पठण केला तरी पण चालेल. आणि ज्यांना हा अध्याय पठण करणे देखील शक्य नाही तर त्यांनी ekshlokigurucharitra हे पठण करायचं आहे. तर ekshlokigurucharitra जास्त काहीही मोठं नाही, त्यामध्ये फक्त एक श्लोक आहे. तो एक श्लोक आपल्याला रोज 11 वेळा म्हणायचा आहे. अगदी तुम्ही रात्री झोपण्याच्या अगोदर जरी हा एक श्लोक तुम्ही 11 वेळा म्हटला तर श्री दत्त महाराजांचा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद हा तुम्हाला नक्कीच मिळेल. तर तो श्लोक असा आहे की दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पाटपीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला, बिलुवाडीची संगमा, तेथुनी मठ गणगापुरी, वसेवारी दिनांची श्रमा.
आता हा श्लोक आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. पूर्ण श्रद्धेने आपण हा श्लोक म्हणायचा आहे. अगदी तुम्हाला जास्त वेळा म्हणणे देखील शक्य असेल तर तुम्ही जास्त वेळा देखील हा श्लोक म्हणू शकता. 108 वेळा देखील हा श्लोक म्हणू शकता. कारण की gurucharitraparayan जर तुम्हाला करणे शक्य नसेल तर तुम्ही या सेवा या केल्याच पाहिजे आणि ही सर्वांसाठी सुवर्ण संधी आहे, त्यामुळे ही संधी तुम्ही सोडू नका. हा जेव्हा श्लोक आपण म्हणत असतो तेव्हा तुम्ही देवापुढे बसून देखील म्हणू शकता. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा श्लोक आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. अगदी सायंकाळी रोज जेव्हा दिवा प्रज्वलित करतो तेव्हा जरी तुम्ही हा श्लोक म्हटला तरी पण चालेल. मग आता हा श्लोक आणि अध्याय पठण केल्यामुळे खरंच संकट येणार नाही का? असे नाही. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्यानं संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामीवर आपली श्रद्धा आणि विश्वास हा अतूट असला पाहिजे. तुम्ही ही जी काही सेवा करताना ती सेवा फक्त मनापासून सेवा करा, आपल्याला त्याचे फळ हे मिळणारच आहे. आणि जर आपल्याला कधी काही भेटलं नाही, तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण झाली नाही तरी पण रागवायचं नाही, कारण की कदाचित स्वामी माऊलींना तुम्हाला त्यापेक्षाही काही जास्त द्यायचं असेल किंवा तुम्ही जे काही मागताय ते पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगलं नसेल म्हणून कदाचित ते तुम्हाला भेटत नसेल. त्यामुळे फक्त आपली श्रद्धा ही महत्त्वाची आहे आणि सेवा करणं ही महत्त्वाचं आहे. जेव्हा आपले प्रारब्ध पूर्ण होतील तेव्हा आपण जी काही सेवा करू त्याचे फळ हे आपल्याला मिळणारच आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.